मित्र नगर शेळगी येथे सेंट्रल मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
प्रभाग क्रमांक दोन येथे central multispeciality hospital doctor Farooq Mangalgiri यांच्या विशेष प्रयत्नातून व संगीता कोळेकर आणि धरीराज रमण शेट्टी यांच्या वतीने कुमारस्वामी मठाशेजारील मंगलगिरी क्लिनिक येथे मोफत सर्वरोग निदान, औषध उपचार व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, सेंट्रल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमॅन सोहेल पटेल, मक्का मस्जिदचे अध्यक्ष बादशाह शेख, अलाउद्दीन सय्यद, गफूर शेख, डॉक्टर फारुख मंगलगिरी, युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलथे, अमर बिराजदार, अर्जुन माळी, विनोद गदगे आदी उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांची सेवा करण्यासाठी विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी संगीता कोळेकर व धरीराज रमण शेट्टी हे सर्वसामान्य कार्यकर्ते सतत झटत असतात. त्यामुळे येणाऱ्या महापालिका निवडणुकीत आपल्या सेवेसाठी व विविध योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ज्यांनी परिश्रम घेतले आहे अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी नागरिकांनीही खंबीरपणे उभे राहावे असं आवाहन यावेळी उपस्थित नागरिकांना केले.
त्यांच्या वयाच्या पेक्षा अधिक दुप्पट वयाचे आपण सगळेजण आहोत, तरी सुद्धा त्यांना असं वाटलंय की आपण यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे, यांच्या घरामध्ये पाणी घुसलंय, यांची दिवाळी नीट व्हायला पाहिजे, यांच्या अन्नधान्याची नासाडी झाली, यांची कपड्याची नासाडी झालेली आहे, त्यांना आपण मदत केली पाहिजे. त्यांच्याकडे महिलांच्या नावावरती कार्ड आहे पण त्यांना गॅस मिळत नाहीये, त्यांना उज्ज्वला गॅसचं वाटप केलं पाहिजे. आरोग्याची तपासणी दोनदा केली, एका भागामध्ये आता, एका भागामध्ये मागच्या वेळेला केलेली आहे. असे प्रत्येक वेळेला नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार ते आयोजित करतात.
तर त्यांचं जीवन सुखी होणं खूप अवघड असतं. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या आजारावरती या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी आयोजित करणारे जी माणसं आहेत त्यांचा देखील आपण या ठिकाणी निश्चितपणे विचार केला पाहिजे. धरीराज रमण शेट्टी एक खूप छोटा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तो या ठिकाणी काम करतोय. छोटा असला तरी विचार मोठे आहेत, लोकांपर्यंत जाऊन काम करायची तळमळ आहे.
कार्यक्रमाचे आयोजक धरीराज रमण शेट्टी यांनी शिबिराबद्दल अधिक माहिती दिली.
आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये भाजपा नेते विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शहराच्या अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सेंट्रल मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल चेअरमनचे चेअरमन सोहेल पटेल यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि फारुख मंगलगिरी डॉक्टर यांच्या विशेष सहकार्याने भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसंच मोफत शिबिरात आयोजन त्यासोबतच महात्मा फुले योजना आणि प्रधानमंत्री योजनेत या कार्डचे योजनेमध्ये जेवढे शस्त्रक्रिया बसतील त्याचंही आम्ही ह्या भागात आज अ, शिबिर राबवला राबवलेलं आहे आणि या शिबिरात अ, नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे.
या आरोग्य शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, मूत्रपिंड, मूत्रमार्ग विकार, जठर व आतडे विकार, जनरल सर्जरी, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्र चिकित्सा आदी उपचारांवर मोफत तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी doctor Sajiya Shaikh, doctor Abhijit Deshmukh, doctor Mudassar Beskar, doctor Akshay Dudhnale, doctor Farooq Mangalgiri, doctor Suchita Gaikwad, doctor Venkatesh Hainalkar आदी डॉक्टरांनी सेवा बजावली. या शिबिरात पाचशे पन्नास रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वी करण्यासाठी राज बंडगर, उबेद रंगरेज, अब्दुल शेख, सचिन सलगर, संदेश कोळेकर, नितीन सलगर, शेकुंबर तांबोळी, प्रथमेश कोळेकर, जानबा सलगर, गणेश शिंदे, समीर शेख आदींनी परिश्रम घेतले.